श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पाच एप्रिल. संतांच्या संगतीचा परिणाम. जडीबुटीवाल्याजवळ एक गोळी असते. ज्याच्या अंगात विष भिनले आहे अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती ठेवतात, ती सर्व विष शोषून घेते आणि नंतर तिला धुतली की ती पूर्ववत होते. त्याचप्रमाणे सत्पुरुषाच्या संगतीत आपले पाप शोधून घेतले जाते आणि पुन्हा तो सत्पुरुषच स्वतः शुद्धच राहतो. सत्संगती मिळेल, पण ती टिकणे फार कठीण काम आहे. साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते तसलीच संगत आपण पाहतो. मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो. विषयात दोष नाही म्हणजेच नुसते विषय बाधक होत नाहीत. विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते. संगतीने आपल्यावर बरावाईट परिणाम होतो. विषय मागूनही जो ते देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत. विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे, हा संत संगतीचा परिणाम आहे. ज्याची संगत केली असता भगवत प्रेम प्रगट होते तो संत जाणावा. अशांची संगती केव्हा होईल ही तळमळ असावी. विषयाची गोडी फार, पण तो सुटावा असे वाटू लागले म्हणजे भजन पूजन करणाऱ्यांची संगत धरावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी. आपला सर्वांठाई भगवतभाव वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते. भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो आणि म्हणूनच संत नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात. ते जे गातील तो संगीतातला रागच समजावा. तुकाराम बुवा नुसते विठ्ठल विठ्ठल म्हणत, पण त्यांची गोडी आपल्या गाण्यामध्ये देखील नाही. खरोखरच संतांना आपल्याविषयी इतकी कळकळ असते, आपल्याला ती कळतच नाही. संत आपल्या हिताचे सांगतात, पण आपले मन विषयात वावरत असल्याने त्याचे बोलणे आपल्या मनामध्ये पूर्णपणे ठसत नाही. औषध कडू असले तरी रोग झाल्यावर आपण ते घेतोच ना. मग प्रपंचातल्या व्याधींनी त्रस्त होऊनही आपण संतांच्या हितकारक बोलण्याकडे का दुर्लक्ष करावे? ज्याला भगवंताचे अधिष्ठान आहे त्याचे कडक बोलणे सुद्धा कुणाला लागणार नाही. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे, कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही.
आई पण जसे सगळीकडे सारखे, त्याचप्रमाणे सर्व संत सुद्धा एकच भाषा बोलतात. संतांनी मिळवलेले पद मिळवल्याचे साधन आपणच करतो, पण त्यांचे करणेनी संशय असते, तर उलट आपण नेहमी शंकाच व्यक्त करीत असतो. डोळ्यामध्ये खुपणारा खडा काढण्यासाठी त्यात लोणी घालतात, त्याने न खुपता खडा बाहेर पडतो आणि डोळा थंड होतो. त्याचप्रमाणे संतांची वाणी गोड, मऊ, हितकारक असते, तसे आपण बोलावे. आपली भूमिका, आजचे बोधवचन, आपली भूमिका थोडी तयार असल्यास सत्संगतीचा परिणाम होण्यासाठी वेळ लागत नाही. जय जय रघुवीर समर्थ.